नमस्कार, मी अनिल उबदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आमचे सिंधुदुर्ग दोडामार्ग प्रतिनिधी तुळशीदास नाईक यांच्याकडून पाठवण्यात आलेल्या काही महत्त्वाच्या बातम्या. नमस्कार, मी अनिल उबदाळे, Divya Belgaum Chandgad live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आमचे सिंधुदुर्ग दोडामार्गचे प्रतिनिधी तुळशीदास नाईक यांच्याकडून आलेल्या काही बातम्याचे आपल्यासमोर वाचन करत आहे. चंदगड दोडामार्ग-पणजी ही नवीन बस सुरू आजपासून झाली. आज तेरवण आणि मेढे या ठिकाणी या बसचे स्वागत करण्यात आले. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी भाऊ पाटील यांच्या सूचना तसेच तेरवण मेढे उपसरपंच मायकल लोबो यांनी चंदगड दोडामार्ग-पणजी ही बस सुरू सेवा सुरू करण्यासाठी केलेले उपोषण आणि इशारा या संदर्भात या पार्श्वभूमीवर चंदगडचे व्यवस्थापक सतीश पाटील यांनी आज बुधवार तीस जुलैपासून चंदगड दोडामार्ग-पणजी ते पुन्हा माघारी पणजी दोडामार्ग चंदगड अशी बससेवा सुरू केलेली आहे. या बसचे सकाळी आज सकाळी तेरवण मेढे येथे आगमन होताच बसचे वाहक आणि चालक यांचे स्वागत करण्यात आले. महिलांनी पंचारती ओळ ओवाळून औक्षण करत बसचे पूजन केले. चंदगड दोडामार्ग-पणजी दरम्यान सकाळच्या सत्रात बस नाही. शिवाय चंदगड तालुक्यातील अनेक जण गोव्याला कामाला आहेत. सणासुदीच्या आणि खाजगी कामानिमित्त जीव धोक्यात घालून काही लोक खाजगी प्रवास करतात किंवा सावंतवाडी मार्गे त्यांना ये जा करावे लागते. विद्यार्थी तसेच इतर जे लोक आहेत त्यांना देखील प्रवाशाचे जी गैरसोय आहे त्याबाबत सातत्याने आवाज उठवावा लागतो. या पार्श्वभूमीवर या बसची मागणी सातत्याने होत होती आणि ही दूर करण्यासाठी ही बससेवा सुरू करण्यात आलेली आहे. तेरवण येथे उपसरपंच मायकल लोबो, ग्रामसेवक अमित दळवी, हेवाळचे सरपंच साक्षी देसाई, माजी सरपंच मनीषा गवस, गोपाळ गवस, समीर देसाई, बाळू देसाई, सत्यवान गवस, मनीष गवस, तेरवण मेढे ग्रामपंचायत सदस्य प्रमोद गवस, नमिता गवस, निकिता कोरगावकर, गुलाब केसरकर, सोनावळ विद्यालय मुख्याध्यापक नंदकिशोर म्हापसेकर, तसेच सावंत पांडुरंग गवस, आप्पा पांडुरंग गवस, नारायण विठ्ठल गवस, तेरवण मेढे, सोनावळ, मुळस, हेवाळे येथील विद्यार्थी तसेच ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बस सेवा सुरू करण्यात आल्याबद्दल चंदगडचे आगार प्रमुख यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की चंदगड विधानसभाचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यांच्या सूचनेनुसार तसेच चंदगड आणि दोडामार्ग परिसरातील नागरिकांच्या मागण्यांचा विचार करून ही बससेवा सुरू करण्यात आलेली आहे. या बससेवेचा सर्वांनी लाभ घेणे आवश्यक आहे. या बससेवेचे उत्पन्न अधिक व्हावे अशी आपली इच्छा आहे. तसे न झाल्यास पुन्हा काही आर्थिक प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या बससेवेचा लाभ सर्वांनी घ्यावा, बसमधूनच प्रवास करावा असे देखील सांगणे या ठिकाणी इष्ट वाटते. एकंदरीत ही बससेवा सुरू झाल्यामुळे समाधान व्यक्त होत आहे. ही बस चंदगडमधून सकाळी सव्वा नऊच्या सुमारास निघते. ती पणजी येथे पोहोचल्यानंतर दुपारी पुन्हा साडेतीनला पणजीहून चंदगडच्या दिशेने रवाना होते. चंदगडला ही बस साधारणतः सातच्या दरम्यान पोहोचते. साटेली भेडशी ग्रामपंचायत वतीने भेडशी, थोरले भरड तसेच इतर वाड्यांना पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी फुटल्याने तीन ते चार वाड्यातील ग्रामस्थ गेल्या आठ दिवसापासून भर पावसाळ्यात पाण्याविना हाल सोसत आहेत. आठ दिवस झाले तरी ही पाईपलाईन जोडली नाही किंवा पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाही. जवळपास विहीर किंवा इतर सुविधा नसल्याने ग्रामस्थांवर वाहनातून पाणी आणण्याची वेळ आलेली आहे. ग्रामपंचायत कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. दरम्यान सरपंच छाया धरणे यांच्याशी संपर्क साधला असता जेथे पाईपलाईन फुटले आहे तो दलदलीचा भाग आहे, झरे आहेत, मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहेत. कर्मचारी यांनी खोदन करण्याचा प्रयत्न केला, पण पाईपलाईन जोडणे शक्य झाले नसल्याचे त्यांनी सांगितले. तरी काय करता येईल याचे नियोजन करण्याचे सुरू आहे असे त्यांनी यावेळी सांगितले. साटेली भेडशी ग्रामपंचायतच्या वतीने साटेली भेडशी अशा दोन वेगवेगळ्या नळपाणी योजना आहेत. भेडशी येथील काही वाड्यावर पाणी सुरळीतपणे चालू आहे, पण थोरले भरड दरम्यान गेले गेलेली जलवाहिनी आठ दिवसापूर्वी बोंद्रे यांच्या घरानजीक फुटली. त्यामुळे अनेक वाड्यावर पाणी पुरवठा बंद झाला आहे. यामुळे अनेक वाड्यावर पाणी पुरवठा बंद झाल्या असल्यामुळे पाण्याअभावी प्रचंड हाल होत आहेत. महिला हैराण झालेल्या आहेत. न पा नळपाणी कामगारकडून पाणी पुरवठा केव्हा सुरू होणार असे सांगितले विचारणे केली जात असल्याने त्याबद्दल काही सांगण्यात येत नाही. लोकांना पावसाळ्यात पाणी टंचाई सामना करावा लागत आहे. ज्या ठिकाणी पाईपलाईन फुटले आहे त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन पाहिले असता त्या ठिकाणी दलदलचा भाग आहे, झरे उमाळून वाहत आहेत. शिवाय पावसाचे पाणी खोदकाम यामुळे लगेच पाणी भरत आहे, त्यामुळे पाईपलाईन जोडणे मुश्किल झालेले आहे सर असे सरपंच धरणे यांनी सांगितले. भेडशी नळपाणी पाईपलाईन फुटली आहे, तेथे काय उप उपाययोजना करता येईल का, यासाठी पर्यायी जलवाहिनी टाकून पाईप जोडता येईल का, यासाठी नळ पाणी कामगार प्रयत्न करत आहेत. आठ दिवस पाणी नसल्याने लोकांचे हाल होत आहेत. दूर अंतरावरून वाहनातून पाणी आणण्याची वेळ आली आहे. लवकरच पाणी पुरवठा करावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. आमच्या व्हिडिओ न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.